Ramakrishna Hari, पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक 18 साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथील भोसले बाजारचे मालक अमर सर्जेराव भोसले यांच्याकडे आलेला आहे. त्यांनी केव्हा माळ घातली, का घातली आणि माळ घातल्यानंतर त्यांना जीवनात कसे अनुभव आले या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अमर, माणदेश भूषण YouTube channel मध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुमच्या आईचं नाव काय आहे?
धन्यवाद. आईचं नाव रत्नाबाई.
बर, तुम्हाला बंधू किती आहेत?
एक.
काय नाव आहे त्यांचं?
घनश्याम.
ते काय करतात?
तो MTech PhD आहे.
बर, आणि बहीण वगैरे?
बहीण दोन बहिणी आहेत.
काय नाव आहे त्यांची?
आशा, उषा.
बर, त्यांची लग्न झालेत का?
हो, झाले.
कुठं दिलंय त्यांना?
आशा वडूजमध्ये दिली आणि उषाला Dahiwadi मध्ये.
बर, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण झाले D.Ed.
D.Ed कुठं पूर्ण केलं?
उंडाळे.
दादासाहेब उंडाळकर.
हा, दादासाहेब उंडाळकर आध्यात्मिक विद्यालय, उंडाळे.
बर बर, 10वीचं 12वीचं शिक्षण कुठे झालं तुमचं?
दहावीचं शिक्षण माझ्या मूळ गावी आंधळी या ठिकाणी झालं. 11वी 12वी माझं बिगालमध्ये झालं आणि तिथून पुढचं उंडाळ्याला झालं.
बर, डीएडचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढे काय करायचं ठरवलं होतं?
डीएडचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी खरं तर मला व्यवसायामध्ये उतरायचं होतं, पण घरच्यांच्या आग्रहास्तव मी शिक्षणाकडे वळालो होतो. परंतु शिक्षण पूर्ण केलं तरी माझं जे व्यवसायाकडे वळण्याचं ध्येय होतं ते अपूर्ण व्हायचं, म्हणून मी परत पुन्हा व्यवसायाकडे वळालो.
अमर, तुम्ही व्यवसाय कोणता निवडला आणि का निवडला?
मी किराणा व्यवसाय निवडला आणि किराणा व्यवसाय निवडण्याचं कारण की ते जीवनावश्यक आहे आणि प्रत्येक व्यक्तीला लागणार आहे, म्हणून मी किराणा व्यवसाय निवडला.
बर, त्या व्यवसायाला अन्य काय व्यवसाय जोडला का तुम्ही?
त्यानंतर काही वर्षांनी मी पशुखाद्याचं पण चालू केलं, कारण जसं लोकांना अन्नाची गरज आहे तसं पशुखाद्य गुरांना सुद्धा खाण्यासाठी पेंडीची गरज असते, त्यामुळे मी परत पशुखाद्याचा व्यवसाय निवडला.
तर त्या व्यवसायाला हा व्यवसाय जोडधंदा केला.
हा, जोडधंदा चालू केला.
आता एक प्रश्न आहे की तुम्ही गळ्यात का माळ घातली?
पूर्वीपासूनच आमच्या घराण्याला माळकरी हा वारसा होता. त्या वारसा चालू असताना मला सुद्धा पहिल्यापासून वाटायचं की मी माळकरी असावं. मला सुद्धा भजनाची आणि कीर्तनाची ओढ होती आणि मी जायचो. मी माझ्या वडिलांच्या बरोबर मी बऱ्याच भजनाला कीर्तनाला गेलो आणि त्यामुळं ऑटोमॅटिक मला ओढ लागत गेली. आणि खरं सांगायचं तर मी पहिलीपासून शाळेला मी मंदिरातच माझी शाळा भरत होती, त्यामुळं मला मंदिराकडे जास्त ओढ होती, त्यामुळे मी माळकरी झालो.
तुम्ही व्यवसायातली प्रगती सांगितली, पण अजून काही ठिकाणी तुम्हाला अनुभव आला का?
माळ घातल्यामुळं खरं तर मी पहिल्यांदाच इलेक्शनला उभा राहिलो. मतदार यादीत माझं पहिल्यांदाच नाव आलं आणि पहिल्यांदा मी ग्रामपंचायत सदस्य झालो. परमेश्वराच्या कृपेने ते ग्रामपंचायत सदस्य पद पुढे जाऊन मी गावचा उपसरपंच पदी पण गेलो आणि माझं पूर्ण स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे हे सगळं झालं तर ते माझ्या गुरूंच्यामुळे किंवा विठ्ठलाच्या मुळे झालं आणि त्याच्यामुळे मी माणसांशी जोडलं गेलो.
अमर, वडिलांच्या गळ्यात माळ होती आणि आता तुमच्या गळ्यात माळ होती, पण काय वडिलांच्याकडे वेगळं पण होतं की ते तुमच्याकडे आलेलं आहे?
खरं तर वडिलांच्या गळ्यात माळ होती आणि वडील एक शेतकरी कुटुंबातले आणि शेती करणारे, परंतु शेतीबरोबरच ते हाडवैद्याचं काम करत होते. त्यांनी कितीतरी लोकांना म्हणजे परमेश्वरी कृपा असते, हस्तकृपा असते, नेत्रकृपा असते, तर परमेश्वराने त्यांना हस्तकृपा दिलेली आणि त्या हस्तकृपेच्या ह्याच्यावर ते लाखो लोकांचं दुखणं ते हस्तकृपेने बरं करायचे. मणक्याच्या आजारावर त्यांनी कितीतरी लाख पेशंटना त्यांनी बरं केले. मोडलेले, फ्रॅक्चर झालेले बरेच पेशंट त्यांनी हाताच्या जोराने नीट केलेत, हाताच्या ताकदीने, आणि तीच कृपा परमेश्वराने माझ्यावर केली आणि ते काम मी पुढं चालू ठेवलंय.
अमर, तुम्ही या व्यवसायातून कधी पायीवारीला गेलाय का?
हो, ह्या व्यवसायातून मी पायवारी केली. गोंदवले ते pandharpur ही पायवारी केली मी. खूप चांगला अनुभव येतो आणि प्रत्येकाने ती वारी करावी, आयुष्यात येऊन एकदा तरी वारी करावी. पण वारी करत असताना तन मन धन ह्या सगळ्या गोष्टींनी तिथं हजर असलं पाहिजे. नुसती मनाने वारी नको आहे किंवा शरीराने वारी नाही झाली पाहिजे, तर पूर्ण ताकदीनं वाहून घेतलं पाहिजे. माझं एकच सांगणं आहे सगळ्यांना, माळ घालत असताना माळ घालणं सोपं आहे पण माळ टिकवणं खूप अवघड आहे. तुम्हाला जर माळ घालायची असेल तर ती पूर्ण विचार करून घाला, जेणेकरून त्याचं पूर्ण क्षमतेनं किंवा पूर्ण होईपर्यंत आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती माळ आपल्याकडे राहिली पाहिजे. नाहीतर काही कारणाने पुढे जाऊन लोक काय करतात, 4 वर्षे घातली, 5 वर्षे घातली, 10 वर्षे घातली, नंतर माळ काढली जाते. तर आयुष्यातून एकदा माळ घातली तर ती परत काढू नका, नाहीतर त्या वाटेला जाऊ नका. कसा आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, तरी पण माझी एक इच्छा आहे की ती लोकांनी तसं करावं.
भाग क्रमांक 18 मध्ये अमरने आपल्याला माणदेश भूषणला माळ का घातली आणि माळीनं जीवनात कसे बदल होत गेले हे सांगितलेलं आहे. खरं तर त्यांनी पहिल्यांदाच सांगितलंय की माझी शाळाच, शैक्षणिक शाळाची सुरुवात ही देवळातून झालेली आहे आणि तिथूनच खरं तर देवाचा किंवा आध्यात्मिक क्षेत्राची त्यांना आवड निर्माण होत गेली. शिक्षक न होता व्यवसाय त्यांनी आपलं एक वेगळंपण सिद्ध केलेलं आहे. माणदेश भूषण YouTube चॅनलला त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या या व्यवसायास भावी वाटचालीस माणदेश भूषण YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा. पंढरीची वारी आता सुरू आहे.
या वारीमध्ये सर्वजण सहभागी होत आहेत, आपण बघत आहात. चला आपण सर्वजण या पायीवारीमध्ये सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.